जय गुरुदेव. बरेच जण माझ्याकडे जेव्हा येतात आणि ते मला विचारतात की विवाहाच्या वेळेस आपण गुणमिलन केलंच पाहिजे का किंवा मॅचमेकिंग करणं गरजेचं आहे का? तर मॅचमेकिंग किंवा गुणमिलन करणं खरंच गरजेचं असतं, पण त्यासोबतच दोघांची पत्रिका पाहणं तेवढंच गरजेचं असतं. आता बरेच जण असं पण म्हणतात की ज्या पत्रिकेमध्ये चांगले गुण मिळाले तरी त्या लोकांमध्ये वै वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात किंवा घटस्फोट होतात. महत्त्वाचं कसं असतं की त्यावेळेला ते जे प्रॉब्लेम निर्माण होतात त्यावेळेस त्यांनी घेतलेले निर्णय हे फार महत्त्वाचे असतात आणि ते परिस्थितीनुसार आणि ग्रहमानानुसार घेतलेले असतात. पण विवाह करत असताना गुणमिलन करणं गरजेचं याच्यासाठी आहे की त्याच्यावरून एक आपल्याला अंदाज बांधता येतो की त्या मुलीचा आणि त्या मुलाचा किंवा वर आणि वधूचा एकमेकाचा स्वभाव कसा असणार आहे, ते दोघांमध्ये अंडरस्टँडिंग कशी असणार आहे, ते दोघं एकमेकाला कशा पद्धतीने समजून घेऊ शकतात, दोघांमध्ये फिजिकल रिलेशन कसे असणार आहेत, दोघांची विचार करण्याची पद्धत कशी असू शकते आणि दोघं एकमेकाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं एकमेकाला ॲडजस्ट करू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण गुणमिलनामध्ये पाहत असतो. वर्ण ते नाडीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये गण असतो, राक्षसगण, मनुष्यगण आणि देवगण, हे तीन गण आहेत. हे तीन गण पण तेवढेच महत्त्वाचे असतात की राक्षसगण आणि मनुष्यगण असेल तर दोघांमध्ये एक ॲग्रेसिव्ह नेचरचा असेल, एक मनुष्यगण असेल तर तो थोडा भित्रा स्वभावाचा असेल, तो त्याच्यामध्ये दबला जाईल, किंवा देवगण आणि राक्षसगण असेल तर त्यांच्यामध्ये वादविवाद जास्त होऊ शकतात. तर हे सगळे गण पाहणं, त्यासोबतच ग्रहमैत्री नावाची एक गोष्ट याच्यामध्ये असते, तीसुद्धा ग्रहमैत्री पाहणं फार गरजेचं असतं की दोघांची ग्रहांची मैत्री कशी आहे, त्यांचे राशीचे स्वामी जे आहेत त्यांची मैत्री कशी आहे हे पण पाहणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर एक शेवटचा ज्याला आठ गुण सगळ्यात महत्त्वाचे मानला त्याला आपण नाडीदोष म्हणतो, किंवा नाडीला जे आठ गुण आहेत तर ते आद्य, मध्य आणि अंत्य नाती ह्या तीन नाड्या आहेत. ह्या नाडीमुळं आपल्याला संतती सुख कसं मिळणार आहे, मुलं होणार आहेत का मुली होणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज बांधता येतो. त्याकरिता गुणमिलन पाहणं गरजेचं आहे. पण नुसतं गुणमिला मिलनामध्ये गुण मिळाले म्हणजे छत्तीसपैकी अठरा गुण मिळाले की विवाह करायला आपण मान्यता देतो, शास्त्र असे मान्यता देत असतं. पण त्यासोबत त्यांच्या सप्तमाशी संबंधित ग्रहांचा संबंध काय आहे आणि त्यांच्या पंचमाशी संबंधित ग्रहांचा काय स्थिती आहे आणि कुटुंबस्थानाशी संबंधित ग्रहांचा काय स्थिती आहे ह्याचा अभ्यास करणं पण तेवढंच गरजेचं असतं. जय गुरुदेव.